सरकारच्या महिला आणि बालविकास विभागाकडून राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता आजपासून मिळणार आहे. याचे पंधराशे रुपये कधी मिळणार याकडे सर्व पात्र महिलांचं लक्ष लागलं होतं. त्यांना या निमित्तानं दिलासा मिळालाय. महिला आणि बालविकास
आता पंधराशे रुपये सुरू आहेत. अजितदादांनी काल सांगितलेलं आहे.
पहिलं गडचिरोलीला सुरू केलंय, चंद्रपूरला सुरू केलंय, परवा बी रत्नागिरी, आपण आता शिर्डीला करतोय आणि आपल्या मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर.
लाडकी बहीण योजना अखेर आनंदाची बातमी आलेली असून राज्यभरातील लाडक्या बहिणीला चांगला दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून तीन असे मोठे निर्णय जाहीर झालेले आहेत, ज्यामुळे आता प्रत्येक लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावरती हसू येणार आहे. वय आता पहिला टप्पा, दुसरा टप्पा व तिसरा टप्पा असे दीड दीड हजाराचे टप्पे, तीन टप्पे सरकारने आता जारी केलेले आहेत. म्हणजेच की आता प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. ज्यांचं नाव पहिल्या टप्प्याच्या यादीमध्ये येईल त्यांना सर्वात आधी हप्ता, दुसऱ्या टप्प्याच्या यादीत नाव आलं तर तुम्हाला थोड्या वेळानंतर हप्ता भेटणार. म्हणजे सर्वात आधी पहिल्या टप्प्यात सरकार पैसे देणार आहे व सरकारच्या माध्यमातून आता सर्व काही याद्या जाहीर झालेल्या आहेत. नोव्हेंबरचा हप्ता लवकर देण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न केले असं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हटलेले आहे. तुम्हाला माहितीच असेल की एकनाथ शिंदे साहेब यांनी कोणता शब्द दिला तर ते पूर्ण करत असतात व जसं ते बोलतात तसं पूर्ण काम करतच असतात. त्यामुळे आता त्यांनी सांगितलंय पूर्ण पैसे माता भगिनींच्या आमच्या बहिणीच्या बँक खात्यावरती आम्ही जमा करणार आहोत, त्यामुळे एक पण बहीण आता नाराज होणार नाही. पण इकडे लक्ष द्या, आता हे पैसे कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहेत त्यांची यादी आलेली असून आता पंधरा जिल्ह्यामध्ये पहिला टप्पा आपल्याला बघायला मिळणार आहे. पंधरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्याच्या माध्यमातून पैसे जमा होणार आहेत. व यामध्ये आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो आता सरकारने एकशे तेरा तालुके देखील निवडलेले आहेत. पंधरा जिल्ह्यामध्ये व एकशे तेरा तालुक्यामध्ये पूर्ण पैसे वाटपासाठी सरकारने आता निधी देखील जाहीर केलेला आहे. तर चला आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात होत आहे आता त्या याद्या आपण बघणार आहोत. आता फक्त दोन मिनिटं वेळ काढून जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचा सर्वात मोठा फायदा होणार आहे. तर चला लगेच पाहूयात. तर बघा आता लाडक्या बहिणीनो तुमच्यासाठी आनंदाची एक नाही तर तीन अशा मोठ्या बातम्या आलेल्या आहेत. पहिली बातमी म्हणजे नोव्हेंबरचे एक हजार पाचशे तुम्हाला सरकार देणार आहे. त्यातली त्यात दुसरा सरकारचा निर्णय ते पण लाडक्या बहिणीला आनंदी करणारा व लाडक्या बहिणीला खुश करणारा निर्णय आहे, तो म्हणजे गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये. व तिसरा एक निर्णय आहे, त्या निर्णयामुळे आता बऱ्याच लाडक्या बहिणीला एक चांगला दिलासा मिळणार आहे, तो म्हणजे डिसेंबरच्या पण एक हजार पाचशे रुपयांबाबत सरकार रक्कम जाहीर आता करणार आहे. पुढच्या दोन दिवसात मोठा निर्णय याबाबत होणार आहे. म्हणजे बघा आता दोन हप्त्याचे तीन हजार रुपये व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये, टोटल तीन हजार आठशे तीस रुपये तुम्हाला याच महिन्यात मिळणार आहेत. व आता पहिला टप्पा लगेच सरकारच्या माध्यमातून वाटपाला परवानगी मिळालेली आहे. अधिकाऱ्यांना पंधरा जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाच्या सूचना दिलेल्या आहेत व आता कोणत्या क्षणी लाडक्या बहिणींनो पैसे वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. तर चला नेमके कोणते पंधरा जिल्हे आहेत की त्या पंधरा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हे पैसे सरकारच्या माध्यमातून वाटप होणार आहेत त्या जिल्ह्यांची यादी बघूयात. व तसेच आता एकशे आठ तालुक्यामध्ये देखील हे पैसे वाटप होणार आहेत व कोणते एकशे आठ तालुके आहेत की त्याही ठिकाणी पैसे मिळणार आहेत ते पण सांगतो, कारण आता शंभरच्या जवळजवळ तालुक्यामध्ये पूर्ण सरकार आता पैसे देखील देणार आहे. यादीत आता तुमचा तालुका आहे का?
जिल्हा आहे का सर्व काय बघायला मिळेल, त्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव असेल तर मग समजून जायचं आता आपल्याला नोव्हेंबरचे एक हजार पाचशे रुपये व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळणार आहेत. कारण आता गॅस सिलेंडरचे पण पैसे सर्व माता भगिनींना सरकार देणार आहे. ज्यांना मिळत नव्हते त्यांच्या पण बँक खात्यावरती आता गॅस सिलेंडरचा हप्ता हा जमा होणार आहे. मग तुम्हाला पण गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पाहिजे असतील तर सरकारने सांगितलेली अर्जंट दोन कामे करा तरच तुमच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचा पण हप्ता जमा होईल. आता ती पण माहिती आपण बघत आहोत. तर चला आता लक्ष देऊन आपण सर्वात आधी काय करूयात, नेमक्या कोणत्या जिल्ह्यामध्ये सरकार पैसे वाटप करत आहे त्या जिल्ह्यांची व तालुक्यांची यादी बघूयात. आता तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव यादीत आहे का नाही ते तुम्ही आता लक्ष देऊन पाहू शकता. तर इकडे बघा, आता या ठिकाणी यादी देखील आलेली आहे. पंधरा जिल्हे व एकशे आठ तालुके सरकारने निवडलेले आहेत, हे तर तुम्हाला माहितीच असेल. आता यांची तुम्हाला नावे सांगत आहे, नेमके कोणते पंधरा जिल्हे आहेत, त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, कारण की ज्यांच्या पण जिल्ह्याचं नाव असेल त्यांना डायरेक्ट पैसे भेटणार आहेत. मात्र एक गोष्ट सर्व बहिणींनी लक्षात घ्यावी असं शिंदे साहेबांनी सांगितलं. एकनाथ शिंदे साहेब म्हटले की लाडक्या बहिणीला हप्ता तर देणार आहोत, मात्र प्रत्येक बहिणीने आता तीन दिवसाच्या आत काही झालं तरी ही दोन कामे करून ठेवायची आहेत. जर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता, डिसेंबरचा हप्ता व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पाहिजे असतील तर ही दोन कामे करावी लागणार आहेत. जर तुम्ही ही दोन कामे केली नाहीत तर तुमचा नोव्हेंबरचा हप्ता थांबवला जाणार आहे, तुम्हाला दिला जाणार नाही. प्रत्येकासाठी सरकारचा हा नवीन नियम बघायला मिळत आहे. मग आता कोणती कामे करावी लागतील ते पण सांगतो, नाहीतर तुम्ही म्हणाल की सरकार तर पैसे वाटप करत आहे, आपल्या बँक खात्यावरती काय येत नाहीत. यावेळेस खरोखरच सरकारने एक मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. तुम्हाला माहीतच असेल दोन हजार पंचवीस आता संपत चाललेला आहे, नवीन वर्ष जानेवारी येणार आहे. मग त्यामुळे सरकारला आता एकदम व्यवस्थितपणे ही योजना सुरू ठेवायची आहे व सरकारला आता असं करायचं आहे की कुणीही यावा कुणीही लाभ घ्यावा असं नाही. आता गरीब महिलाला सरकार पैसे देणार आहे, त्यासाठी आता एक सरकारने सांगितलं आहे की प्रत्येक महिलेने जर ही दोन कामे केली तरच त्यांच्या बँक खात्यावरती आता नोव्हेंबरचा हप्ता जमा होईल. व आता सरकारने फक्त चार बँकेतच पैसे टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. या चार बँकेत जर खातं असेल तरच पैसे मिळणार, जर या चार बँका सोडता दुसऱ्या बँकेत पैसे असतील तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. मग कोणत्या चार बँकेत पैसे भेटणार आहे, तो कोणत्या बँकेमध्ये पैसे भेटणार नाहीत ते देखील तुम्हाला सांगतो. लगेच जर तुमच्या बँकेत पैसे येणार नसले तर तुम्ही खातं चेंज करा व ज्या बँकेत पैसे येणार आहेत त्या बँकेमध्ये तुमचं खातं पण तुम्ही बदलू शकता. तर आता सर्व माहिती बघण्यासाठी फक्त आता दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील ती माहिती तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ बघत चला. तसेच सर्वात आधी आपण काय करूयात, नेमके पैसे कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या तालुक्यांमध्ये आता सरकार वाटपाला सुरुवात करत आहे त्यांची यादी आपण बघणार आहोत. आता खूप महत्त्वाचे अपडेट याच व्हिडिओतून आपण देत आहोत, असा व्हिडिओ तुम्हाला दुसरीकडे बघायला मिळणार नाही, त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण ती दोन कामे देखील खूप करणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला आता कम कमून काय कशामुळे करायची काय नाही सर्व काय कारण देखील पुढे व्यवस्थितपणे सांगतो. तर चला आता पैसे वाटप होणारे जिल्हे नेमके कोणते आहेत ते आपण सर्वात आधी बघूयात.
तर या ठिकाणी बघा आता आलेल्या माहितीनुसार आता सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय झालेला आहे. तर या ठिकाणी बघा जिल्ह्यांची यादी, तालुक्यांची यादी सरकारने जाहीर केलेली आहे. तर इकडे बघा सरकारनं सांगितलं आहे की लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, पूर्ण पैसे आता जमा होणार असून डायरेक्ट हप्ता वाटपाचे नियोजन झालेले आहे. आता तीन टप्प्यांमध्ये पैसे येतील व आता पहिला टप्पा पंधरा जिल्ह्यामध्ये, दुसरा टप्पा पंधरा जिल्हे, तिसरा टप्पा सहा जिल्हे असे टोटल तीस जे छत्तीस जिल्हे सरकारने आता जाहीर केलेले आहेत. म्हणजे बघा पहिला टप्पा पंधरा जिल्ह्यात वाटप होणार आहे, पंधरा जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येणार, त्यानंतर पंधरा जिल्ह्यात दुसरा टप्पा अजून सुरू होणार आहे व त्यानंतर राहिलेल्या सहा जिल्ह्यात असे टोटल पंधरा पंधरा सहा टोटल छत्तीस जिल्हे होते. या छत्तीस जिल्ह्यात सरकार आता तीन टप्प्यामध्ये पूर्ण पैसे वाटप करत आहे. त्यामुळे आता कसलीच काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तर बघा आता पहिल्या टप्प्यातील पंधरा जिल्हे व एकशे आठ तालुके कोणते आहेत त्यांची यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तुम्हाला आता दोनच मिनिटात नावे वाचून दाखवतो. तर बघा आता पहिला जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यातील राहणारे असाल तर आता या जिल्ह्यात देखील पैसे वाटप सर्वात आधी होणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा एक हजार पाचशेचा हप्ता सरकारने आता जारी केलेला आहे. जेवढी रक्कम या ठिकाणी लागणार होते तेवढी रक्कम सातारा जिल्ह्यासाठी सरकारने आता प्रसिद्ध जाहीर करून ठेवलेली आहे. टोटल पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा होतील असं सरकारचं स्पष्ट म्हणणं आहे. तर बघा आता सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीनो काळजी चिंता करत बसू नका, काळजी करणं सोडून द्या, चिंता करणं सोडून द्या, पूर्ण पैसे वाटप आता होणार आहेत. सातारा जिल्ह्याचं नाव यादीत सरकारने टाकलेला आहे. एक हजार पाचशे रुपयांची रक्कम डायरेक्ट आता सोडण्यात येणार आहे. एवढंच नाही तर आता सरकारने सांगितलेली जर दोन कामे केली तर गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये सर्वांना भेटतील. कारण आता वर्ष संपत आलेलं आहे, मग वर्षाच्या शेवटी शेवटी का होईना बहिणीला दिलासा देण्यासाठी, बहिणीसाठी एक आनंदाचा निर्णय घेण्यासाठी सरकारने आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचं सर्वांना देण्याचं ठरवलं आहे. ज्यांना पाहिजे असतील त्यांनी सरकारने सांगितलेली दोन कामे अर्जंट करून घ्या, तरच तुमच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचे पैसे येतील. व नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी पण काही दोन कामे तुम्हाला करावी लागणार आहे, जेणेकरून नोव्हेंबर डिसेंबरचे तीन हजार रुपये येतील. मग हे टोटल पैसे पाहिजे असतील तर कोणती कामे करायची ती माहिती आपण पुढे सांगणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला तुम्हाला फक्त तीन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. तर बघा या सातारा जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती डायरेक्ट पैसे वाटप सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आपण सर्व माता भगिनींसाठी बनवू शकतो, कारण तसा एक मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता जाहीर झालेला आहे. तर चला आता पैसे वाटप होणारे नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत, आता पुढील देखील यादी आपण बघूयात. तर बघा आता या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींनो तुमच्या बँक खात्यावरती पैसे वाटप हे पूर्ण सरकार करत आहे. पुढील जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे सातारा जिल्हा तर आहे, काही तालुके पण आहेत. तर इकडे बघा जत तालुका, या तालुक्याचं नाव पहिल्या यादीत सरकारने घेतलं. या तालुक्यातील कोणी राहत असेल तर लक्ष देऊन बघा, तुमच्या तालुक्यात आता एक हजार पाचशे नोव्हेंबरचे सोडण्यात येणार आहेत. वाटपाचे आदेश दिलेले असून डीबीटीला आता सुरुवात होत आहे. जसं डीबीटीचं काम पूर्ण होईल तसे डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून नोव्हेंबरचे एक हजार पाचशे रुपये, एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे टोटल तुमच्या बँक खात्यात दोन हजार दोनशे तीस रुपये रक्कम सरकारच्या माध्यमातून जाहीर होणार आहे, तुमच्या बँक खात्यावरती टाकण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करणं सोडून द्या, चिंता करणं सोडून द्या. सर्वात मोठी खुशखबर आता लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. तर बघा जत तालुका, त्यानंतर पैसे वाटप होणारा पुढील क्रमांकाचा जिल्हा सोलापूर जिल्हा. आता बघा सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनी कमेंट केल्या, आम्हाला हप्ता मिळणार की नाही, नेमका मिळाला तर कधी मिळणार. तर इकडे बघा या जिल्ह्याचं नाव आलेलं असून या ठिकाणी पूर्ण पैसे माता भगिनींच्या बँक खात्यावरती वाटप होणार असून डायरेक्ट सरकारच्या माध्यमातून हप्ता सोडण्यात येणार आहे. सोलापूरमध्ये पैसे वाटपाचं नियोजन आम्ही पूर्ण केलं आहे असं सरकारचं म्हणणं आहे. तर बघा सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो आता एक हजार पाचशे रुपये कोणत्या क्षणी सुरू होतील काळजी करू नका. मोबाईलवरती मेसेज येणार आहेत. एक हजार पाचशे रुपये जमा झाले की लगेच मोबाईलवरती मेसेज येईल. एवढंच नाही, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे पण टोटल पैसे तुमच्या बँक खात्यावरती येऊन जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आता बघायला मिळत आहे. सर्वात मोठा निर्णय राज्य सरकारचा आता झालेला असून डायरेक्ट शेतकऱ्यांना पण आता जसा दिलासा दिला, डीबीटीच्या माध्यमातून पैसे दिले, तसेच लाडक्या बहिणीला पण डीबीटीच्या माध्यमातून पैसे देण्यात येणार आहेत. एक हजार पाचशे प्लस एक हजार पाचशे टोटल हे तीन हजार रुपये दोन्ही हप्त्याचे पण जमा होणार आहेत. मात्र पहिला टप्पा नोव्हेंबरच्या हप्त्याचा वाटप होईल व सरकारने सांगितलेली तुम्ही जर दोन कामे केली तर लगेच त्यानंतर डिसेंबरचा देखील टप्पा एक हजार पाचशे रुपयांचा तुमच्या बँक खात्यात येईल व टोटल तुम्हाला किती रुपये मिळणार तर तीन हजार रुपये मिळणार. तर यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील पण लाडक्या बहिणीला आता चांगला दिलासा मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो एक महत्त्वाचं म्हणजे कोणत्या चार बँकेत एक सर्वात आधी पैसे येणार आहेत त्यांची पण लिस्ट तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आता फक्त राहिलेला व्हिडिओ तुम्हाला लक्ष देऊन बघत चालायचा आहे. तर चला आता पैसे वाटप होणारे पुढचे तालुके, जिल्हे व कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून आपल्याला नोव्हेंबरचा हप्ता, गॅस सिलेंडरचा हप्ता, डिसेंबरचा हप्ता हे सर्व पैसे मिळतील. आता ती पण माहिती तुम्हाला दोनच मिनिटांमध्ये बघायला मिळणार आहे. आता फक्त राहिलेला अडीच मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर बघा आता लाडक्या बहिणींनो महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सरकारने काय सांगितलंय तर बघा एकनाथ शिंदे तुम्हाला इथे पत्रकारांशी बोलतानाच दिसत असेल, त्यांनी महत्त्वाची माहिती दिली. वाटत देखील नव्हतं की नोव्हेंबरचा हप्ता एवढ्या लवकर देतील. तर इथे बघा आता डायरेक्ट पैसे जमा होणार, त्यामुळे कोणती काळजी करत बसू नका. इथे काय सांगितलंय ते तुम्हाला वाचून दाखवतो. त्यानंतर इथे सांगितलंय की सरकारचा मोठा महत्त्वाचा निर्णय आता जाहीर झाल्याचे दिसत आहे. पैसे येणार म्हणजे येणार, डायरेक्ट खात्यामध्ये टोटल पैसे जमा होणार असं सांगण्यात येत आहे. म्हणजे सरकारचं म्हणणं आहे की आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती डायरेक्ट पैसे येणार आहेत, कसलीच काळजी लाडक्या बहिणीला करायची नाही. डायरेक्ट पैसे येणार म्हणजे कसं तर डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे तिकडून पैसे मंजूर केले, चेकवर सही झाली व वाटपाचे आदेश दिले की पंधरा ते जास्तीत जास्त वीस पंचवीस मिनिटात हे टोटल पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. यामध्ये नोव्हेंबरचा एक हजार पाचशेचा हप्ता, गॅस सिलेंडरचा आठशे तीस रुपयांचा हप्ता हे टोटल जमा होतील व तुम्ही सरकारने सांगितलेली दोन कामे केल्यामुळे नो लगेच तुम्हाला डिसेंबरचा पण त्यानंतर हप्ता एक हजार पाचशे रुपयांचा हा सर्वात आधी तुम्हाला मिळणार आहे. टोटल तीन हजार आठशे तीस रुपये अशी रक्कम सर्व माता भगिनींच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण सरकारचा आता तसा महत्त्वाचा दिलासा देणारा मोठा निर्णयच आपल्याला पाहायला मिळत आहे. एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आता सर्व लाडक्या बहिणीसाठी सरकारच्या माध्यमातून समोर आलेली आहे. तर चला या ठिकाणी सरकारने सांगितलं आहे की आता कुणालाच काळजी करण्याची गरज नाही. पहिली यादी पैसे मंजूर झालेले आहेत. तीन हजार कोटींच्या चेकवर सही अजितदादांचा निर्णय झालेला आहे. बैठक पूर्ण झाली, त्यामध्ये एकनाथ शिंदे म्हटले की पंधरा जिल्ह्यात पहिला टप्पा सुरू करा. त्याचप्रमाणे आता पैसे वाटपाला पंधरा जिल्ह्यात सुरुवात होणार आहे. डीबीटीच्या माध्यमातून पंधरा जिल्ह्यात पैसे टाकण्यासाठी आता जी पंधरा जिल्ह्यांची यादी आहे ती अधिकाऱ्यांकडे पाठवली आहे व अधिकाऱ्यांनी आता या पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे तुमची आता चिंता काळजी करणं आता संपलेलं आहे. डायरेक्ट पैसे प्रत्येक बहिणीला आता मिळणार आहे. तर चला आता पैसे कोणत्या बहिणीच्या बँक खात्यात जमा होतील, कोणाला कसे मिळणार आहेत व नेमके कोणत्या जिल्ह्यात आता सुरू होत आहेत पुढील यादी आपण बघणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. तर बघा आता आलेल्या माहितीनुसार या चार विभागातील जिल्ह्यांमध्ये पैसे सरकार देणार असल्यामुळे बहिणी खुश झालेल्या आहेत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये नोव्हेंबरचा हप्ता आता लवकर सरकार देत असल्यामुळे सर्वांनाच दिलासा पण मिळत आहे, कारण की ही दोन कामे केली तर हे पैसे आता सरकार देणार आहे. ही एक थोडीशी महत्त्वाची आहे व लाडक्या बहिणीने याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. जर तुम्ही याकडे दुर्लक्ष केलं तर मोठी अडचण होऊ शकते, तुम्हाला पैसे पण भेटायचे नाहीत, कारण आता सरकारचा तसा निर्णय जाहीर झालेला आहे. त्यामुळे प्रत्येक लाडक्या बहिणीनं ही गोष्ट आता लक्षात घेत चला. गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळतील ही पण गोष्ट आता लक्षात घ्या, कारण आता गॅस सिलेंडरचे असे समजू नका की आम्हाला आधी मिळत नव्हते आता मिळणार का? होय, आता मिळणारच आहेत. जरी तुम्हाला आधी मिळत नसतील तरी इथून पुढे नक्की मिळतील. ते कसे मिळवायचे सर्व काही तुम्हाला सांगणार आहे व त्यामध्ये कोण पात्र ठरणार आहे ते पण माहिती देतो व शंभर टक्के तुम्हाला गॅस सिलेंडरचा पण आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळेल. तुम्हाला असे दोन तीन हप्ते मिळणार आहेत व तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा व डिसेंबरचा पण आता हप्ता वाटप सुरू केला जाणार आहे. तर चला आता नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील त्याबाबतची माहिती आपण जाणून घेऊयात. तर बघा आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीनो तुम्हाला पहिलं काम करायचं आहे. ते काम करण्यासाठी प्रत्येक लाडक्या बहिणीच्या जवळ आधार कार्ड असणं गरजेचं आहे. जर आधार कार्ड नसेल किंवा हरपला असेल तर त्याचा नंबर किंवा तुम्हाला काहीतरी माहिती असणं गरजेचं आहे. जर तसं काही तुम्हाला माहिती नसेल तर मग मोठी अडचण आहे बघा, मग अडचण येऊ शकते ती कशाची, तर पैसे मिळण्याची. मग तिकडे पैसे वाटप सुरू व्हायचे व इकडे तुम्हाला मिळायचेच नाही, अशी अडचण निर्माण शंभर टक्के होईल. त्यामुळे जर आधार कार्ड असेल ना तर आधार कार्ड असल्यावर पैसे तुम्हाला लवकर मिळणार आहेत, कारण आधार कार्डवरती पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे आपलं आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करायचं आहे, म्हणजे लिंक करायचं आहे व त्यातले त्यात ते तर झालं व मोबाईल नंबरशी पण लिंक करायचं आहे. एवढं काम तुम्हाला करावं लागणार आहे. जर तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी मोबाईल नंबरशी संलग्न लिंक असेल तरच तुम्हाला तिकडून पैसे वाटप सुरू झाल्यावर पैसे मिळणार आहेत. तो एक लक्षात घ्या, जर आधी असेल तर काळजी करू नका, मिळून जातील, पण नसेल आता बऱ्याच जणांचं असतं, पण शक्यतो दहा मधून एखाद्याचं शंभर मधून दोन तीन जणांचं काही जणांचं राहिलेलं असतं, त्यांनी हे करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून पैसे आता मिळून जातील. त्यानंतर बघा दुसरं काम करायचं आहे ते म्हणजे महत्त्वाचं, ते काम करण्यासाठी आता दोनच दिवस शिल्लक आहेत असं म्हणू शकतो, कारण की थोडे जास्त दिवस शिल्लक आहेत, मात्र दोनच दिवस शिल्लक आहेत असं समजून ते पण काम तुम्ही लवकर करून घ्या. म्हणजेच की तुम्हाला ई के वाय सी करायची आहे. जर ही ई के वाय सी केली नाही तर हप्ता तुमचा बंद होणार आहे. ई के वाय सी अर्जंट करून घ्या, जर केली नाही तर हप्ता बंद होऊ शकतो, हे देखील गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आता लाडक्या बहिणींनो ई के वाय सी देखील करणं गरजेचं आहे, म्हणजे तिकडून पैसे वाटप सुरू झाल्यानंतर तुम्हाला इकडून लवकर हप्ता मिळणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. ही कामं सर्वात आधी लवकरात लवकर जेवढं होईल तुम्ही उरकून घ्या, जेणेकरून तुमचा फायदा होईल. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी काम करायचं आहे. आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचं आहे व कमीत कमी हा व्हिडिओ बऱ्याच जणांना पाठवत चला, जेणेकरून काय होईल त्यांना पण लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची अपडेट बघायला मिळेल. बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलेलं नाही, खाली सबस्क्राईब बटन आहे त्यावरती क्लिक करून सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर भेटूयात आता येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.